वारकरी संप्रदायातला जे वास्तववादी जो दृष्टिकोन आहे तो आपल्या या प्रवचनातून, या कीर्तनातून आम्हाला पाहावयास मिळालेला आहे. खरं तर हा विचार पेरण्याची गरज आहे. आपण म्हणालात की परिवर्तनवादी विचार पेरण्याची गरज आहे, तर ही परिवर्तनवादी विचार पेरण्याची जी प्रेरणा आहे नेमकी आपल्याला कशी मिळाली सर?
मुळामध्ये वारकरी संप्रदायाचा जन्मच परिवर्तनातून झालेला आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला मराठा सेवा संघाच्या माध्यमातून व आमचे गुरुवर्य रामदास महाराज कैकाडी यांच्याकडून जे सातत्यानं समतेचे विचार आमच्यामध्ये जे रुजवण्यात आले आणि ते रुजवण्यात आल्यामुळं आम्हाला एक वेड लागलं या गोष्टीचं. आणि म्हणून हे जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगाची गाथा समीक्षात्मक पद्धतीनं वाचल्यानंतर किंवा अख्खं वारकरी संप्रदायाचं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञानच समतेवर आधारित आहे, विषमतेवर प्रहार करणारं. आणि अशा साहित्यामुळं आम्हाला खरा वारकरी संप्रदाय कळाला आणि खऱ्या वारकरी संप्रदायाची जी भूमिका आहे ती आपल्या ताकदीनं आपल्याला जेवढी जमेल तेवढी अंतिम श्वासापर्यंत लोकांपर्यंत नेणं हेच आपलं उद्दिष्ट समजून आपण हे काम करणार आहोत आणि हे मिळालेला वारसा आपण पुढे चालवण्याचा सत्यशोधक पद्धतीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सर, प्रामुख्याने आज जो अभंग आपण निवडलेला होता संत तुकोबारायाचा, काय करू आता धरुनिया भीड निशंक तोंड वाजविले, खरं तर हाच विचार बाबासाहेबांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये अंगीकारला होता. त्यांनी मूकनायकाच्या मुखपृष्ठावरती त्याचा नेहमीच त्यांनी छापायचे.
मुखपृष्ठावर.
खरं तर हा जो विचार आहे म्हणजे संत तुकोबारायाचा विचार जो परिवर्तनवादी विचार आहे तो आजच्या समाजाला कितपत परिवर्तन करण्यासाठी प्रेरणा देणार आहे?
खरं तर मी हेच सांगणार होतो तुम्हाला की हा अभंग कुठं कोण्या शीर्षकासाठी वापरलेला आहे, पण तुम्हीच आधी सांगलात, त्याच्यामुळे मनापासून मी तुमचं या ठिकाणी कौतुक व्यक्त करतो. हा, तुम्ही खूप चांगलं या ठिकाणी सांगितलात. तर लोक काय करतात ह्याच्यापेक्षा आपण काय करतो हे अत्यंत महत्वाचं आहे. आता आमचे सगळेच लोक म्हणालेत की परिस्थिती बदललेली आहे. आता आपलं म्हणणं असं आहे, शत्रू शत्रूचं काम करतो, म्हणून आम्ही आमचं काम चालवलं पाहिजे. भयान अंधार पसरलाय म्हणून आपण नाही थांबायचं. आपण पंथीच्या रूपानं का होईना पण प्रकाशाचं या ठिकाणी स्रोत कायम ठेवला पाहिजे. आणि विचार म्हणजे एक बी आहे आणि कसलाही दुष्काळ जर पडला तर बी हे भाजून खायचं नसतंय, बी हे राखून ठेवायचं असते. आणि म्हणून विचाराचं बीज आपण राखून ठेवणार आहोत, कारण पुढची कोणती तरी पिढी ज्या वेळेला परिवर्तनाच्या दृष्टीने पाऊल टाकण्याचा प्रयत्न करेल आणि त्यावेळेला विचाराचं बीजच जर शिल्लक नाही राहिलं तर ते पेरतील काय?
आणि म्हणून आपल्याला जेवढ्या लोकांना जमतील त्याने विचाराचं बीज या ठिकाणी पेरून पुढच्या पिढीकडे ह्या वारसा देण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. आणि विशेष तुमच्या मीडियासाठी आमची एक आग्रहाची विनंती आहे की आज देशामधल्या मीडियावर विश्वास ठेवावा का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा कठीण प्रसंगात जो जो कोणता मीडिया, मीडिया म्हणजे लोकशाहीचा डोळाच आहे ना, आणि हा डोळा जर आंधळा झाला तर लोकशाही आंधळी होण्याचा धोका असतो. आणि म्हणून तुम्ही मीडियानं सुद्धा या ठिकाणी सातत्यानं हा क्रांतीचा आणि परिवर्तनाचा विचार तुमच्या पद्धतीनं वाटेल ते कष्ट सहन करून जिवंत ठेवला पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी वारकऱ्याच्या दृष्टीनं सुद्धा तुम्हाला एक मनपूर्वक विनंती आहे.
सर, खरं तर छत्रपती शिवराय आणि संत तुकोबाराय यांची सांगड घालत आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं कुशावाडीकरांना जो विचार केलेला आहे त्याबद्दल आणि एकूणच इथला प्रतिसाद या काय सांगाल सर?
कुशावाडीकरला जुना इतिहास आहे, कारण आमची सहावी शिवधर्म परिषद याच गावामध्ये झाली होती. आणि म्हणून ह्यांना नवं काही सांगावं असं नाही, तरी पण सातत्यानं का सांगावं लागतंय, आपला समाज विसरभोळा आहे आणि विसरभोळ्या समाजाला वारंवार जागवावं लागतंय. आणि साधू संतांना पण वारंवार लोकाला हळूहळू उठवलं, त्याचं कारण का, भोळी माणसं हे झोपतात लवकर, अज्ञानाच्या अंधकारात जातात. आणि सातत्यानं दुसऱ्या बाजूनं आता आपल्या पुढे सगळ्यात मोठा धोका जर कोणता असेल तर महाराष्ट्रातल्या समतेच्या विचारावर उत्तरेतून होणारं जे सांस्कृतिक आक्रमण आहे, हे आक्रमण पहिल्यांदा थोपवणं ही आपली काळाची गरज आहे. कारण वेगवेगळे बापू इथं महाराष्ट्रात येत आहेत आणि महाराष्ट्राच्या समतेच्या विचाराला चूड लावण्याचं काम करत आहेत. त्यावेळेला आमचा जवळपास 95% वारकरी संप्रदाय हा त्या ठिकाणी मूळ विचारापासून कुठेतरी दूर चाललेला आहे. कीर्तनातून सामाजिक विषमता पेरण्याचं काम होते आहे. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रातली वारकरी परंपरा ही अखिल मानव जातीच्या कल्याणाचा विचार घेऊन पुढे जाणारी आहे. आणि म्हणून हा विचार जिवंत ठेवण्यापेक्षा याला मारता येईल कसं याच्यासाठी या देशामधली व्यवस्था कारणीभूत झालेली आहे. आणि तुम्हाला शेवटचं एक उदाहरण महत्वाचं सांगतो की ज्या तुकाराम महाराजांनी शेतकऱ्याची पहिली कर्जमुक्ती केली, त्यांच्याच कुटुंबामधला माणूस कर्ज झाले म्हणून आत्महत्या करतोय. याचा अर्थ काय आहे की त्यांनीच तुकोबा वाचलेला नाही. मुळात हे लक्षात घेतलं पाहिजे, त्यांनीच तुकोबा वाचला नाही, कारण तुकोबा माणूस जो वाचतो तो आयुष्यात कधीही आत्महत्या करत नाही, एवढे सकारात्मक विचार असते वेळी. आणि या अनेक अत्यंत एक महत्वाची गोष्ट आहे की आमच्या देशातले संत असो, महापुरुष असो, यांचे वारसदार जे रक्ताचे वारसदार समजतात ना, या रक्ताच्या वारसदारांनी आपल्या महापुरुषाचे विचार जिवंत ठेवायचं कुठलंही काम केलं नाही. याच्यापेक्षा जे वैचारिक वारसदार आहेत त्यांनी थोडा तरी वारसा जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्या विरोधात प्रतिगामी शक्ती जी काम करते ती आमच्या महामानवाचे, साधू संतांचे वारस हे पळवून आपल्या छावणीत खेचण्याचं काम करते आहे. आणि अशा कठीण प्रसंगामध्ये त्या ठिकाणी खरं तर महापुरुषाच्या वारसाने पुढे यायला पाहिजे, पण हेच आज एखाद्या व्यवस्थेचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हस्तक व्हायला लागलेले आहेत आणि त्याच व्यवस्थेला मदत करायला लागलेले आहेत. मी ज्यांचा उल्लेख केलो ना, ते कुठल्या चळवळीत काम करत होते हे जर शोध घेतला तर ते तुकोबारायचे वारसदार म्हणतात, पण वह्या बुडवणारी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचे ते त्या ठिकाणी प्रचारक होते अशी मला माहिती मिळालेली आहे. आणि म्हणून आमच्या पुढे फार मोठा हा धोका आहे.